एक महत्त्वाची बातमी समोर येते. साखर कारखान्यांवरती जाणीवपूर्वक धाड सत्र सुरू आहे. विवेक कोल्हेंचा मुख्यमंत्र्यांवरती निशाणा बघायला मिळतोय. नाशिक शिक्षक मतदारसंघातून विवेक कोल्हेंनी अपक्ष अर्ज भरलेला आहे. कोल्हेंच्या साखर कारखान्यावरती शासकीय विभागांचे छापे पडतायत. यानंतर साखर कारखान्यांवरती जाणीवपूर्वक धाडसत्र आहे. विवेक कोल्हेंनी मुख्यमंत्र्यांवरती आरोप केलाय, निशाणा साधलेला आहे.
पक्ष असल्यामुळं तो युती बनण्याचा प्रश्नच येत नाही. परंतु अजितदादा पवार गट असतील किंवा एकनाथ शिंदे गट असतील, यांनी दोन्ही एबी फॉर्म देऊन दोघांचे उमेदवार उभे आहे. याचाच अर्थ कदाचित युती त्या ठिकाणी अस्तित्वात नाही असं माझा समज आहे. आणि अपक्षच निवडणुकीमध्ये होतो, पहिल्या दिवसापासून शिक्षकांचा आग्रह होता, त्याच्यावर अपक्ष निवडणुकीला सामोरे जातोय मी.
पुढची बातमी बघूया. धारावीकरांचं पुनर्वसन कुर्ल्यात.